सन्माननीय व्यासपीठ व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि जमलेल्या सर्व माझ्या विद्यार्थी मित्रांनो, छत्रपती शिवरायांच्या पराक्रमाने, वीरांच्या त्यागाने, जवानांच्या बलिदानाने, साधू संतांच्या ज्ञानाने, देवदेवतांच्या वास्तव्याने, शेतकऱ्यांच्या कष्टाने पावन झालेल्या या भारतभूमीमध्ये, महाराष्ट्र भूमीमध्ये आयोजित डिजिटल प्रभावी वक्ता स्पर्धा मी भारत घोळवे आपल्या समोर विषय सादर करीत आहे, युवा आणि राजकारण. भारत देश म्हटलं की युवकांचा देश, तरुणांचा देश आणि युवक म्हटलं तर काहीतरी करून दाखवण्याची, काहीतरी धाडसी वृत्ती, काहीतरी नवीन नवीन या समाजासाठी, या देशासाठी करून दाखवण्याची प्रेरणा म्हणजे आजचा युवक. युवक या देशातील युवक हा सुशिक्षित आहे. अनेक क्षेत्रामध्ये, अनेक देशामध्ये या देशातील तरुण काम करत आहे, उच्च शिक्षित आहे. अनेक वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये या भारतभूमीतल्या तरुणांनी पदव्या मिळवलेल्या आहेत. पण आजचा युवक कुठेतरी आपल्याला भरकटताना जाताना दिसत आहे. आज या भारत देशामध्ये अनेक तरुण सुशिक्षित आहेत, उच्च शिक्षित आहेत, पण त्यांना आज रोजगार उपलब्ध नाही, नोकऱ्या मिळत नाहीत. हे आज आम्हाला बऱ्याच प्रमाणात पाहायला मिळते. आणि शिक्षण असून सुद्धा नोकऱ्या मिळत नाहीत, काही हाताला कामधंदा मिळत नाही. यामुळे कुठेतरी युवक व्यसनाच्या आहारी जाताना आम्हाला पाहायला मिळतो. ही वस्तुस्थिती आहे. मग याला कोण जिम्मेदार असेल तर या देशाची इथली व्यवस्था आणि इथलं राजकारण. राजकारणाचा विषय घेतला तर राजकारणामध्ये आज खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार वाढत आहे. येथील राजकारण ग्रामीण भागापासून सरपंच ते दिल्लीपर्यंत, पंतप्रधान पदापर्यंत सर्वजण आपापल्या स्वार्थातच पाहत आहे. हे आपल्याला चित्र आपल्या डोळ्यासमोर दिसत आहे. म्हणून राजकारण म्हटलं की तरुण तरुणांच्या डोक्यात कुठेतरी वेगळी भावना निर्माण होते. राजकारण म्हटलं की गुंडांचं काम आहे, ते आपलं काम नाही. राजकारण म्हटलं की पैशावाल्याचं काम आहे, ज्याच्याकडे भरपूर पैसा आहे त्यानेच राजकारणात उतरावं, त्याच्याकडे भरपूर मनुष्यबळ आहे त्यानेच राजकारणात गेला गेलं पाहिजे, असं प्रत्येकाच्या डोक्यामध्ये एक विचार घालून ठेवलेला आहे. मग तरुण कुठेतरी राजकारणात येण्यासाठी घाबरतो. मग तरुणाने राजकारणात जायचं नाही का?
उच्च शिक्षित लोकांनी राजकारणात जायचं नाही का? आमदाराच्या मुलांनाच आमदार व्हावं का? खासदाराच्या मुलांनाच खासदार व्हावं का? शेतकऱ्याच्या उच्च शिक्षिताच्या मुलाने का आमदार होऊ नये? हा प्रश्न प्रत्येक सुशिक्षित तरुणाला पडायलाच हवा. तरुण का जाऊ शकत नाही राजकारणात? त्याच्याकडे काय कमी आहे? या देशातला तरुण राजकारणात जाऊ शकतो, या देशाचा तरुण राजकारणात आमदार होऊ शकतो, खासदार होऊ शकतो, या देशाचा मुख्यमंत्री होऊ शकतो. हे साक्षात उदाहरण आहे. आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे, रिक्षा चालवणाऱ्याचा मुलगा आज महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आहे. या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी चहा विकून या देशाचे पंतप्रधान झाले, हे एक आपल्या समोर साक्षात उदाहरण आहे. मग का ह्या देशामधला सुशिक्षित तरुण राजकारणामध्ये येऊ शकत नाही? या देशाचं चित्र बदलायचं असन, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवायचे असन, तरुणांचे प्रश्न सोडवायचे असन, इथला बेरोजगार नष्ट करायचा असन तर सुशिक्षित तरुणाने राजकारणात आलंच पाहिजे. या देशातल्या तरुणामध्ये दूरदृष्टी आहे, विविध काम करण्याची क्षमता आहे, तो काही करू शकतो, हे त्याच्या मनगटात ताकद आहे. अनेक काम करण्याची त्याच्यामध्ये संधी आहे, त्याच्या डोक्यामध्ये वेगवेगळ्या कल्पना आहेत, पण त्याला कुठेतरी संधी मिळत नाही, संधी निर्माण होत नाही. युवक राजकारणामध्ये जायचं ठरवलं तर त्याला सर्वप्रथम घरचे लोक विरोध करतात, घरचे लोक अडथळा निर्माण करतात. घरापासून संघर्ष निर्माण होतो तर दारापर्यंत होऊ द्या, संघर्ष प्रत्येकाच्या वाटेला आहे. राजकारणामध्ये अनेक लोक संघर्षातून मोठे झालेले आहेत. गोपीनाथ मुंडे असो, कोणताही राजकीय वारसा नव्हता, सामान्य शेतकरी कुटुंबातून विद्यार्थी संघटनेतून पुढे आलेला नेता आज उपमुख्यमंत्री, देशाच्या विविध पदावर पोहोचलेला हा सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातला मुलगा. दुसरे आर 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 आबा सर्वसामान्य कुटुंबापासून महाराष्ट्राच्या गृहमंत्री पदापर्यंत पोहोचलेला नेता आपल्याला पाहायला मिळतो. प्रमोद महाजन सामान्य कुटुंबातून वर आलेला नेता आज देशाच्या पातळीपर्यंत पोहोचतो. हे आपल्याला अनेक उदाहरणं पाहायला मिळतात. मग सर्वसामान्य युवक का घाबरतो आणि किती दिवस आपण घाबरणार? तुमच्या घाबरण्यामुळं हे अडाणी लोक आज या देशाला गुलाम करत आहेत आणि आपण गुलामच आहोत. राजकीय पुढाऱ्याच्या मागे तरुणांनी फिरायचं, त्यांच्या सतरंजा उचलायच्या, त्यांच्या मागे मागे फिरायचं, त्यांचे पोस्टर लावायचे, साहेबांचा जे जयकार करायचा.
हे किती दिवस चालणार? कार्यकर्ता म्हणून राहाल तर आयुष्यभर कार्यकर्ताच राहाल आणि आयुष्यभर त्यांच्या सतरंजाच उचलाल, कधीही तुम्ही नेता होणार नाही. सर्वसामान्य कुटुंबातल्या माणसाला जर नेता व्हायचा असेल तर त्याला संघर्ष करावाच लागेल, त्याला राजकारणामध्ये उतरावं लागेल. सुशिक्षित तरुणांनी एकजूट झालं पाहिजे आणि सुशिक्षित तरुणाच्या मागं चांगल्या लोकांनी उभं राहिलं पाहिजे, त्याला प्रेरणा दिली पाहिजे, आपण त्याला प्रोत्साहित केलं पाहिजे, आपणही त्याला मदत केली पाहिजे, तेव्हा इथला चेहरा बदलल्याशिवाय राहणार नाही. जोपर्यंत सुशिक्षित राजकारणात येऊ शकत नाही तोपर्यंत या देशाचं चित्र बदलणार नाही. अडाणी लोक आपल्याला घालवावं लागतील, बदल हे निश्चित करावं लागन, हे बदल हे करावं लागन, हे निसर्गाचा नियम आहे आणि आपण बदल केलाच पाहिजे आणि ती बदल करण्याची ताकद तुमच्या आमच्यामध्ये आहे. तुमच्या एका मतदानामुळे तुम्ही देश पातळीवरचं सरकार कोसळू शकता, ही ताकद तुमच्या मतदानात आहे. म्हणून आपण राजकारणात यायला आहोत, राजकारणात झगडलं पाहिजे, लढलं पाहिजे, काहीतरी करण्याची उमेद आपण दाखवली पाहिजे. घाबरून राहणारे कधीही वाहक होऊ शकत नाही, घाबरून राहणारे कधी शेळ्या मुंग्यावानीच राहतात. मग तुम्हाला शेळ्या मुंग्यावानी जगायचंय का वाहक होऊन जगायचंय? आपल्याला बाबासाहेबांनी एक मंत्र दिलाय, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. छत्रपती शिवरायांनी आपल्याला शिकवले, स्वाभिमानाने शिका, अन्यायाविरुद्ध आवाज उठवा, आवाज उठवा, अन्याय झाला तिथं लात मारा. हे आपल्याला छत्रपती शिवरायांनी शिकवले, बाबासाहेबांनी शिकवले, बाळासाहेब ठाकरे यांनी स्वाभिमानाने आपल्याला जगायला शिकवले, अन्यायाविरुद्ध लढायला शिकवले. म्हणून आपण लढलंच पाहिजेत आणि तरुणांनी राजकारणात आलंच पाहिजे. एवढेच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.